हॅलो गाईज, नमस्कार. तर ॲज अ पॅरेंट्स सर्वांना एक दिवसाची खूप ओढ लागलेली असते, ती म्हणजे त्यांच्या मुलाचा, बाळाचा स्कूलमधला पहिला दिवस. आणि ऑफकोर्स तो दिवस आता माझ्याही लाईफमध्ये आला आहे. म्हणजे लिटरली मी शॉक्ड आहे की कसं शक्य आहे यार. म्हणजे मला आठवतं की काही महिन्यापूर्वी हा असं माझ्या हातामध्ये होता, एकदम छोटा छोटा, आणि आता अचानक हा स्कूलमध्ये जायला लागला, इतका मोठा झाला. ओके चलो, हे वेळ कशी निघून जाते कळतच नाही. तर उद्या आहे पिल्लूचा फर्स्ट डे त्याच्या स्कूलमध्ये आणि मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे, पिल्लूपेक्षा मी जास्त एक्सायटेड आहे. तर आज ॲक्च्युली आता संध्याकाळी <laughs> पिल्लू पण एक्सायटेड आहे, तो दाखवते. ओके, तर आता असं आहे की पिल्लूच्या फोटोज मला काढायचे आहेत. हां हां बस, पिल्लूच्या फोटोज ना मला काढायचे आहेत, राहूनच गेलं दोघांकडनं पण. तर आता आम्ही जाऊन पिल्लूच्या फोटो काढून येतोय. कसं वाटतं पिल्लू, उद्या तू स्कूलमध्ये जाणार आहे?
छान वाटते.
आणि आता कुठं चाललोय आपण?
बस चालले.
नाही नाही, आता कुठं चाललोय आपण? कुठे चाललोय आता आपण?
दुकाना.
कशाला?
फोटो काढायला.
फोटो काढायला. अच्छा ठीक आहे. बरं ऐक ना सोना, कसा काढायचा फोटो तुझ्या? तू कसं हां हां
बुबू राहते ना खाली, मग खूप पडतं, बाबू बघते, मग फोटो काढते.
आणि कसं थांबायचं काकाच्या समोर?
छान थांबायचं.
<laughs> छान थांबायचं. ओके गाईस, ऑलरेडी खूप लेट झालं, चला आम्ही पटकन जाऊन त्याच्या फोटो काढून आणतो. ठीक आहे, बाय बाय. स्माईल. छान आहे, आवडली?
ठीक आहे.
ते बॉटल आवडली का? घ्यायची बॉटल दाखव. हां चलो. ओके, तर पिल्लूची शॉपिंग झाली आता आणि पिल्लू आलेला आजीला दाखवते काय काय त्याने शॉपिंग केली. दाखव पिल्लू काय काय केली शॉपिंग. एक्साइटमेंट एकदम वरच्या लेवलला आहे. लंच बॉक्स, हां ती बॉटल पिल्लूची, हा त्याचा लंच बॉक्स. बॅग पण दाखव राजा, समोरून दाखव. वाव, काय आहे, काय विचारते, काय लिहिलं दाखव, असं असं दाखव. Back to school. तर ही छोटीशी शॉपिंग केलो, कारण की पिल्लूला लंच बॉक्स जो आहे ना तुम्ही ऑनलाईन मागवला आहे दुसरा, तो जरा छान आहे मोठा वगैरे, पण तो उद्या येणार आहे. मग उद्यासाठी फक्त हा घेऊन टाकला आहे मी एक. ती बॅग घेतली, तिच्यामध्ये त्याचा टिफिन आणि बॉटल असेल आणि बॉटल आणि बाकी जे आहे ते आजकाल स्कूलमधनं सर्व किट भेटतंच, सो त्याला बाकी सर्व स्कूलमध्येच भेटणार आहे. पिल्लू कसं वाटतंय आता? छान छान.
हे तर पिल्लू आता आमचा मस्त छान रेडी झाला आहे स्कूलला जाण्यासाठी. आणि आज मेन म्हणजे तो 8 वाजता एकदम फ्रेश उठला, त्यांना भुबू केली आणि नेऊन अजून झोप पण आहे पिल्लूच्या <laughs> डोळ्यात. तर चला, पिल्लूची बॅग आम्ही भरली. तुझी बॅग कुठे? तर पटापट उचल आणि आम्ही निघतो आता स्कूलला जाण्यासाठी. ओके, ती मम्माची आहे, तुझी घे ना. हॅलो, तर पिल्लू आता आतमध्ये गेला आहे आणि मी आणि आहो बाहेरच थांबलो, कारण की आज जास्त वेळ नाही घेणार आहे त्याचं, तास 2 तास घेतील. सो आम्ही विचार केला की तो येईपर्यंत बाहेरच थांबूया. तो खूप रडत होता, सो आम्हाला खूप वाईट वाटत होतं. ठीक आहे, सवय होऊन जाईल थोड्या दिवसामध्ये. हां, गुड मॉर्निंग. तर पिल्लूचा टिफिन आला आहे, जो आम्ही ऑनलाईन मागवला होता अमेझॉनवरनं. सो आता पिल्लू त्याची ओपनिंग करते, चला बघूया. ये न्यू न्यू पिल्लूचा टिफिन. हॅलो गाईस, तर जस्ट मी आता ऑफिसमधनं आली आहे आणि पिल्लूला त्याच्या स्कूलमधनं काही गिफ्ट हॅम्पर भेटला आहे, जे बघते त्याला काही कलर भेटलेत खूप छान छान. कलर काढायचं नसते, कलर करताना कलर काढायचं. हे भेटलेलं आहे आणि कलरचा खूप छान बॉक्स भेटलेला आहे. हे काय, हे पण कलरचे पेन्सिल दिसत आहेत. इतकी मोठी पेन्सिल मी फर्स्ट टाइमच पाहत आहे. आणि छान अशी प्लेट पण भेटली आहे. काय काय भेटलं तुला? ते दोन काय करायचं तुला ते ड्रॉ?
हे माझी स्कूलची बॅग, हे माझी स्कूलची बॅग.
येस, तुझ्या स्कूलची बॅग.
आता मी खाली जाणार नाही.
कधी?
आज.
आजचा दिवस कसा गेला तुझा शोना स्कूलमध्ये? काय काय केलं तू आज?
आज मी अभ्यास केलो.
अरे बापरे, काय अभ्यास केला तू सोनू?
ABC काढलो.
ओके, अजून?
अजून वर उपर काढलो.
काय?
बॉल काढलो.
बॉल काढलो. अजून गेम काय काय खेळलो? गेम?
माझी.
काय खेळलं?
आम्ही घर बनवले.
घर बनवलं, वाव. अजून काय केलं?
तू आता दाबलो आम्ही.
Okay, good good.
आम्ही आंबा बनवलो.
हंबा पण बनवला? How cute.
तुझी बनवलो आम्ही.
ओके, चुचू पण बनवलं. अजून काय काय केलं तू?
अजून मी बनवलो, आम्ही मोहित बनवलो.
ओके.
मामा लाते लाते मी आंबा.
ओके.
मामा.
रडला नाही ना स्कूलमध्ये?
नाही.
पक्का?
रडू ना आपण नाही.
सकाळी रडला ना थोडं, परत नाही रडला ना?
नाही, नाही रडला.
ओके, मग उद्या जायचं? गुड. हे.